ही आहे ब्रह्मपुरी शहरातील रेल्वे फाटकवरील परिस्थिती. हे रेल्वे फाटक ब्रह्मपुरी शहरातून जाणाऱ्या ब्रह्मपुरी गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावर आहे. सध्या हे रेल्वे फाटक या महामार्गावरून वाहनाने प्रवास करणाऱ्यांकरता डोकेदुखी ठरत आहे. ब्रह्मपुरी रेल्वे स्टेशन गोंदिया बल्लारशाह या दोन मुख्य स्टेशनच्या मध्ये येत असल्याने जवळचा मार्ग म्हणून या रेल्वे स्टेशनवरून अनेक रेल्वेगाड्या धावत आहेत. पर्यायाने ब्रह्मपुरी गडचिरोली महामार्गावरील रेल्वे फाटक वारंवार वाहतुकीकरता बंद केली जाते. फाटक वारंवार बंद होत असल्याने रेल्वे फाटकीच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याचे चित्र आहे. वाहतूक कोंडीमुळे एक एक तास वाहनांना ताटकळत राहावे लागत आहे. या वाहतूक कोंडीचा मोठा त्रास या मार्गाने प्रवास करणाऱ्या रुग्णांना बसत असून ते वेळेवर रुग्णालयात पोहोचू शकत नाही. वाहतूक कोंडीचा त्रास लक्षात घेता येथे ओव्हरब्रिज तयार करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. मात्र हे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने ही वाहतूक कोंडी केव्हा दूर होईल यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ब्रह्मपुरी रेल्वे फाटकावर प्रवाशांना होणाऱ्या अडचणीबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कॉमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशीच नवीन व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.